उपास असला की काय करावा हा प्रश्न नक्कीच पडतो आणि आपलं लक्ष जातं ते वाळवणाकडे. त्यापैकीच एक आहे बटाटा साबुदाणा चकली. आज मी तुम्हाला इतकी सोपी रेसिपी सांगणार आहे की तुम्हाला सुद्धा ती नक्कीच आवडेल. वर्षाच्या शेवटी शेवटी आपले वाळवणाचे पदार्थ संपत येतात, पण ही हमखास वर्षभर टिकणारी चकली आज सोप्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. कशी? चला तर मग जास्त वेळ न लावता आपण संपूर्ण रेसिपी बघूया, त्यानंतर थोड्या गप्पा मारूया. सर्वात अगोदर चकली करण्याच्या आदल्या दिवशी एक किलो साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे, साबुदाणा मोकळा करायचा आहे. थोडंसं पाणी टाकून हातानेच तो एकजीव करून घ्यायचा आहे, थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला चकलीमध्ये अख्खा साबुदाणा नको असेल तर तुम्ही साबुदाणा अगोदर बारीक करून घ्यायचा आहे, त्यानंतर तो भिजत ठेवायचा आहे आणि पुढची प्रोसेस याच पद्धतीने करायची आहे. साबुदाणा चांगला एकजीव करून घेतला की आपल्याला तो वाफून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आहे का एकदम साबुदाण्याच्या खिरीसारखा तो शिजवायचा नाही, घट्टसर असा तो वाफून घ्यायचा आहे. त्यामुळे पाणी थोडंसं कमीच टाकायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यासोबत त्याच्याचमध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही सुकी मिरची, लाल मिरची वापरू शकतात, कारण पावडरमध्ये हळद आणि धणे ते पण वापरले जातात जे उपवासाला चालत नाही. तर मी या ठिकाणी चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतले, थोडेसे जिरे घेतले आणि हे वाटण साबुदाण्याच्या खिरीमध्ये टाकणार आहे. आता ही साबुदाण्याची खीर घट्टसर अशी शिजून घेते. तोपर्यंत मी बटाटे उकडत ठेवलेले होते. तीन किलो बटाटे घेतले, एक किलो साबुदाणा आणि तीन किलो बटाटे. बटाटे चांगले उकडून घेतले, त्याचे साल काढून घेतले आणि या पद्धतीने पुरणाच्या चाळणीवरती मी बटाटे बारीक करून घेत आहे. आणि बटाटे जास्त शिजल्यामुळे आणि गरम गरम ते पटकन निघतात. जर किसणी असेल तर किसणीच्या साहाय्याने पण तुम्ही किसू शकतात, पण हाताला चटके बसतात कारण बटाटा गरम असतो आणि थंड झाल्यानंतर हात दुखा दुखला जातो जास्त, कारण किसताना त्रास होतो. त्यापेक्षा गरम गरम या पद्धतीने बटाटा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. साबुदाणा चांगला शिजलेला आहे, बघू शकता. या पद्धतीने घट्टसर असा शिजवायचा आहे तो. आता किसून घेतलेल्या बटाट्याच्या मिश्रणावरती हा साबुदाणा अलगद ओतून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्येच मीठ आणि मिरची असल्यामुळे तो चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटा पण एकजीव झाला पाहिजे आणि चमच्याच्या साहाय्यानेच हे करायचं आहे, कारण साबुदाण्याचा चटका खूप बेकार असतो. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं की मी एका छोट्या पातेल्यामध्ये थोडंसं मिश्रण भरून घेते, चकलीचं साहित्य घेते, हत्यार घेते आणि गच्चीवरती नेहमीप्रमाणे चकली करून घेते. उन्हाळ्याचे दिवस आहे, स्कार्फ वगैरे बांधून घ्या आणि दहाच्या आत चकली करून घ्या. आता दोन दिवस मी चांगला कडक उन्हामध्ये ह्या चकल्या वाळून घेते. एक दिवस एक्स्ट्रा लागला तरी काही टेन्शन नाही बरं का. चांगला कडक वाळून घ्या, कारण आपल्याला त्या वर्षभर टिकवायच्या असतात. दोन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते की चकली झाली तरी कशी.
या ठिकाणी आपली चकली तयार आहे. मी दोन दिवस चांगली कडक उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे आणि आत्ताचं ऊन तर तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसात एकदम छान कडक वाळलेले आहे. आता बाकी चकली कशी झाले, फुगते का नाही फुगते हे तर तळल्याशिवाय कळणार नाही ना, तळून दाखवते. बटाट्याची चकली तळताना कधी बटाट्याच्या चकलीचा जो पोकळ भाग असतो खालच्या बाजूचा तो वरच्या साईडला घ्यायचा तळताना, म्हणजे बटाट्याची चकली जळत नाही आणि छानपैकी फुगल्या जाते. आणि तळताना पण ही काळजी नक्की घ्या तुम्ही, कारण बटाट्याच्या चकलीचा नेहमी हाच एक प्रश्न असतो का तळताना ती जळल्या जाते पटकन. या ठिकाणी बघू शकता चकली छान फुगलेली आहे आणि रंग पण छान आलेला आहे. तर बटाटा आणि साबुदाण्याची चकली तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली की नाही आवडली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, पुन्हा अशाच नव्या नव्या रेसिपीसोबत आपण लवकरच भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.